आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी यंदा पाच हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद. जिल्हा बँकेला चौदाशे कोटींचं उद्दिष्ट. विजापूर रस्त्यावरील पनाशच्या अडचणी वाढल्या, अकरा अधिकाऱ्यांची होणार चौकशी. शेतरस्त्यांची रुंदी आता नऊ ते बारा फुटापर्यंत करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि पर्यावरण संवर्धनासाठी पंढरपुरात येत्या बावीस जूनला सायकल रिंगण सोहळ्याचं आयोजन. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामात पीक कर्ज देण्यासाठी यंदा पाच हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला चौदाशे कोटी रुपये कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. या निर्णयाचा लाभ साधारण एक लाख शेतकऱ्यांना होणार आहे. त्यात खरीपासाठी सातशे एकाहत्तर कोटी तर रब्बीसाठी सहाशे एकतीस कोटी रुपयांची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. विजापूर रस्त्यावरील बहुचर्चित सतरा मजली पनाश इमारतीचं बांधकाम बेकायदा असल्याचं स्पष्ट झालं असून या प्रकरणात अकरा अधिकारी अडकले आहेत. या सर्वांची विभागीय चौकशी होईल अशी माहिती आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उपायुक्त आशिष लोकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. यासंदर्भातली तक्रार प्रभाकर जामगुंडे यांनी केली होती. पनाशला एकूण नऊ मजल्याची परवानगी असून वरचे आठ मजले बेकायदेशीर आहेत. त्यांना वापर परवानाच नाही. जे लोक या ठिकाणी राहायला गेले त्यांनाही नोटिसा बजावणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. आषाढी वारीच्या पूर्वी पंढरपूरमध्ये सायकल वारी रिंगण सोहळा पार पडणार आहे. या वारीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातील सुमारे तीन हजार सायकलिस्ट सहभागी होणार आहेत. पर्यावरण विषयक जागृती नागरिकांमध्ये व्हावी या उद्देशानं ही वारी असणार आहे. ती एकवीस जूनला पंढरपूरमध्ये पोहोचेल आणि बावीस जूनला रेल्वे मैदानावर गोल रिंगण सोहळा पार पडणार आहे. यात राज्यातील पंच्याहत्तर सायकल क्लब सहभागी होणार आहेत. यंदाचं यजमानपद लातूर सायकल क्लबला मिळालं आहे. गावागावातील शेतकऱ्यांमध्ये शेतरस्त्यांवरून होणारे वाद टाळण्यासाठी शेतरस्त्यांची रुंदी किमान नऊ ते बारा फुटापर्यंत करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. तसेच या रस्त्यांची नोंद सातबाऱ्यावर इतर हक्कात करण्याचा निर्णयही त्यांनी घेतला आहे. त्याशिवाय रस्त्याची प्रकरणं नव्वद दिवसाच्या आत मार्गी लावणं बंधनकारक करण्यात आलं आहे. याबाबतचा निर्णय काल महसूल विभागानं जारी केला. या निर्णयाचा लाभ हजारो शेतकऱ्यांना होणार आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागात काल पुन्हा एकदा मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या या पावसामुळे वातावरण मात्र बदलून गेलं असून खरीप पेरणीपूर्व मशागत आणि फळबागातील कामं खोळंबली आहेत. सकाळी दहा, दुपारी दोन आणि सायंकाळी पाचच्या सुमाराला पावसानं सर्वत्र हजेरी लावली. सोलापूर शहरात या पावसानं सखल भागात रस्त्यावर पाणी साठलं होतं. यामुळे काही काळ शहराचं जनजीवन देखील विस्कळीत झालं होतं. या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस मे पासून पावसाला उघडीप मिळण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या मात्र पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आगीच्या दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी काल औद्योगिक वसाहतींची पाहणी केली. यात अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील नियमबाह्य बांधकाम असलेल्या कारखान्यांना नोटिसा बजावणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अनेक ठिकाणी बांधकामाचे नियम पाळले गेले नाहीत, फायर ऑडिट नाही, एमआयडीसीचे अधिकारी आपली जबाबदारी झटकत आहेत. या घटनेची जबाबदारी निश्चित झाल्यानंतर योग्य ती कार्यवाही केली जाईल, असंही डॉ ओंबासे यांनी सांगितलं. राज्य सरकारनं प्रधानमंत्री आवास योजनेला गती दिली असून या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना नदी, नाले, ओढ्यातील पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. वाळू धोरणाबाबत शासनानं तीस एप्रिललाच धोरण जाहीर केलं आहे. त्यानुसार केवळ घरकुल लाभार्थ्यांनाच ही वाळू उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाळ्यात लहान मोठ्या जनावरांना लंपी, घटसर्प, फऱ्या यासारख्या आजारांचा धोका असतो. तो टाळण्यासाठी राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाकडून जिल्ह्यात लसीकरण मोहीम राबविण्यात येत आहे. ती पंधरा जूनपर्यंत चालणार आहे. त्यासाठी पुरेशी लस देखील उपलब्ध झाली आहे, अशी माहिती या विभागाचे उपायुक्त डॉ विशाल येवले यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील पशुसंवर्धन विभागातील सहाय्यक आयुक्त या संवर्गातील साठ अधिकाऱ्यांच्या बदल्या काल करण्यात आल्या. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी दोन नवीन अधिकारी मिळाले आहेत. रिक्त असलेल्या या दोन पदांवर पूर्णवेळ अधिकारी मिळाल्यानं शेतकऱ्यांची सोय होण्यास मदत होणार आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पाक पुरस्कृत अतिरेक्यांनी केलेल्या निंदनीय हल्ल्यानंतर भारतानं यशस्वी हल्ला केला. या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूरचा गौरव आणि जवानांच्या सन्मानार्थ काल कुर्डुवाडी इथं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये सर्वपक्षीय, सर्वधर्मीय पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भारत माता की जयचा जयघोष करत देशभक्तीचा जागर करण्यात आला. अशाच प्रकारची रॅली अकलूजमध्ये देखील काढण्यात आली होती. यामध्ये माजी आमदार राम सातपुते यांच्यासह इतर पदाधिकारी सहभागी झाले होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. करमाळा विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. यामुळे पिकांचं नुकसान झालं असून त्यांचे पंचनामे होऊन हेक्टरी दोन लाख रुपयाची मदत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी आमदार नारायण पाटील यांनी केली आहे. कांदा, डाळिंब, द्राक्ष, आंबा यासह भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर आमदार पाटील यांनी काही ठिकाणी नुकसानीची पाहणी केली. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या सेना प्रवेशाच्या निर्णयानंतर काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची तातडीनं बैठक बोलावली आहे. आज सायंकाळी पाच वाजता काँग्रेस भवन सोलापूर इथं ही बैठक होईल. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वपूर्ण असल्याचं पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडील मराठी माध्यमाच्या एकशे तेरा शिक्षकांना समुपदेशनानं मुख्याध्यापकपदी पदोन्नती देण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काल ही प्रक्रिया राबविण्यात आली. जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच समुपदेशनानंतर शिक्षकांना मुख्याध्यापकपदी पदोन्नतीचे आदेश देण्यात आले. या निर्णयामुळे शाळा सुरू होण्यापूर्वी सर्व शाळांना मुख्याध्यापक मिळाले असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी दिली. तपश्चर्या आणि आत्मसंयमानं शरीर निरोगी आणि मन शांत राहतं. घर असो वा कार्यालय, आपल्याला व्यायाम हा एक जीवनाचा अविभाज्य घटक बनवावा लागेल, असं प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर काल सोलापुरात दोन दिवसीय योग अभ्यास शिबिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. भारत सरकार माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो कार्यालय तसंच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं हा उपक्रम राबविण्यात येत आहे. शासकीय मैदान, नेहरू नगर, सोलापूर इथं सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत हे शिबिर असून याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांनी केलं आहे. कोरोना काळात सेवा बजावताना मृत्यू झालेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्हेहाळ येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुरेश गुरव यांच्या वारसांना पन्नास लाखांचा विमा सानुग्रह सहाय्य देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. उपशिक्षक गुरव यांच्या मृत्यूनंतर चार वर्षांनी सरकारनं हा निर्णय घेतला आहे. यापूर्वी माळशिरस तालुक्यातील एका शिक्षिकेच्या वारसांना अशा प्रकारचा लाभ मिळाला होता. अर्थसंकल्पातील माहिती सामान्य लोकांना नीट समजावी, अर्थसंकल्पातील तरतुदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या जातात, त्याचं सादरीकरण कसं केलं जातं याची संपूर्ण माहिती असणाऱ्या अर्थसंकल्पाविषयी सर्व काही या डॉक्टर संतोष कदम यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन उद्या रविवारी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात हा कार्यक्रम होणार असून शिवाजी विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर वसंत जुगळे यांच्या हस्ते याचं प्रकाशन होणार आहे.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एकोणतीस पूर्णांक चार दशांश तर किमान तेवीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी यंदा पाच हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद. जिल्हा बँकेला चौदाशे कोटीचं उद्दिष्ट. विजापूर रस्त्यावरील पनाशच्या अडचणी वाढल्या, अकरा अधिकाऱ्यांची होणार चौकशी. शेतरस्त्यांची रुंदी आता नऊ ते बारा फुटापर्यंत करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि पर्यावरण संवर्धनासाठी पंढरपुरात येत्या बावीस जूनला सायकल रिंगण सोहळ्याचं आयोजन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.